तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर V. T. Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
मला म्हणायचं आहे की छत्रपती शिवरायांचा एकही उल्लेख कशासाठी? बरं, अनेक दाखले दिले जातात की CSMU होईल, CPR झालेला आहे, असे सायबर झालेला आहे. मला सांगा, हा नाम उल्लेख आपण तोंडामध्ये करतो, लिखाणामध्ये नाही. जी डिग्री येते, जे पुस्तकावरती येतं, जे मेडलवरती येतं, एखादा आमचा विद्यापीठचा विद्यार्थी लंडनमध्ये जाऊन पुरस्कार स्वीकारतोय तर तो शिवाजी विद्यापीठचा विद्यार्थी असता कामा नये, तो छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठचा असला पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सन्मानजनक नाव असलं पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मला महत्त्वाचं सांगायचं, आपला देश एक आहे, आपली युनिटी आहे, आपण शिवरायांचे सर्व मावळे आहे. आज छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या वेळेचे जे रायरेश्वरच्या पायथ्याशी रक्ताचा अभिषेक करून ज्यांनी महाराजांच्या पिंडीवर, आपल्या महादेवाच्या पिंडीवरती स्वराज्याची शपथ घेतली, त्यांचे मावळे आज व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मग हे सगळेच लोक आलेले अविचारी आहेत का? आणि जे मोजकेच लोक आहेत जे हा मुद्दा मांडतात तेच खूप मोठे शाणे विचारी आहेत का? असा प्रश्न विचारायची वेळ आले. तोंडी बोली भाषामध्ये जे बोलतात, CSMU म्हणतील, CPR म्हणतील, CPR Chhatrapati Pramila Raje रुग्णालय 1881ची स्थापना, तेव्हा दैनिक कमी होती, प्रेस मीडिया माध्यमं कमी होती, त्यामुळे लोकांमध्ये जागृती कमी होती. पण आता सेकंदाच्या अंतरावरती आपल्याला जग आलेलं आहे, त्यामुळे आपण एका मिनिटात काही सर्च करू शकतो आणि वस्तुस्थिती जाणून घेऊ शकतो. ती वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आपल्याला CPRचा दाखला, सायबरचा दाखला द्यायची गरज नाही. हे आंदोलन चालूच राहील आणि या आंदोलनानंतर CPRच्या ऐवजी आपल्याला छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय उल्लेखात आलं पाहिजे, याचं सुद्धा आंदोलन आम्ही सर्वजण करू. सायबरचा सुद्धा उल्लेख जो केला गेलाय, तिथं बोर्ड लावला गेलाय, तो काढला जाईल आणि त्याचा सुद्धा पूर्ण नाम उल्लेख केला पाहिजे, कारण का सन्मानजनकच नाव असली पाहिजेत. चक्रवर्ती सम्राट छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराजांच्या वरती जेव्हा औरंगजेब चालून आला 5 आणि 7 लाखाच्या फौजा घेऊन, तेव्हा त्याचा पूर्ण दृष्टिकोन स्वराज्य महाराष्ट्र होतं. तेव्हा उत्तरेकडील हिंदू राजे स्वतःचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी त्यांना रान रिकामं झालं आणि उत्तरेकडे हिंदू स्वराज्य स्थापन झालं, कारण का त्यांचा पूर्ण फोकस हा महाराष्ट्रामध्ये झाला. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना कित्येक वर्ष इथंच खेळवत ठेवलं आणि आज त्यांची माती इथंच झाली. आज त्या कबरीचं किती मोठं उदात्तीकरण चालू आहे.
त्या अबू आझमीने नको ते उल्लेख केला, तेव्हा जे आत्ता विरोध करतायत तेव्हा हे लोक कुठं होते? ते कोरटकरांचा मुद्दा घेऊन आमच्यावर बोलतायत, आम्ही त्यांना चप्पल मारू आंदोलन केलं, पुतळा दहन केला, तेव्हा तुम्हाला बघायला बातम्या नव्हत्या का? आत्ताच बऱ्याच संघटना एकत्रित आले असं म्हणणारे तुम्ही डोळ्यात तेल घालून बसा, डोळसपणे समाजाकडे पहा. येणारी पिढी सक्षम घडते, बलदंड महाराष्ट्र घडवण्यासाठी, निर्व्यसनी महाराष्ट्र देश घडवण्यासाठी युवक सज्ज होतोय आणि त्यांचा बुद्धिभेद करण्याचे हे भ्रष्ट लोक आहेत जे म्हणतात की कोल्हापूरमध्ये बाहेरून येऊन सांगणारे कोण, मग आम्ही कोण? आता रविकिरण इंगोले साहेब या मोर्चामध्ये सहभागी होते ते कोण? आमचे नाना कोण? दादाराजे कोण? बरीच मंडळी इथे व्यासपीठावरती कोल्हापूरकर आहेत, हे कोण? कित्येक प्रश्न आपल्याला पडतात. पण महत्वाचा मुद्दा CSMU नाही आहे, शॉर्ट फॉर्म नाही आहे, तुमच्या डिग्रीवरती काय येतं हा मुद्दा आहे. तेव्हाचे ज्यांनी ज्यांनी हे केलं त्यांच्या विचाराने ते केलं असेल. माझ्या वाचण्याप्रमाणे आणि माझ्या माहितीप्रमाणे बराले आपले आमदार होते कोल्हापूरचे, त्यांनी या गोष्टीला विरोध केला होता की छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असलं पाहिजे, पण त्यांना समाधानकारक प्रशासनामध्ये मंत्रालयामध्ये मदत झाली नाही, सपोर्ट झाला नाही, संख्याबळ झालं नाही, म्हणून शिवाजी विद्यापीठ करण्यात आलं. आणि प्रत्येक वेळा दाखला दिला जातो की आपलं छत्रपती शिवाजी टर्मिनल CST बोली भाषेत असतं, पण जेव्हा आपण तिथं जातो तेव्हा काय उल्लेख असतो? छत्रपती शिवाजी टर्मिनल पे आपका स्वागत है. हेच होतं. पेपरवरती काय लिहिलं जातं? छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लिहिलं जातं. मग इथंच का शिवाजी विद्यापीठ? एकरी नावाचा उल्लेख करून कोणाला काय मिळणार आहे? शिवाजी राजा हा पण आदरानं शिवाजी म्हणतो, पण इथं उल्लेख करताना शिवाजी कोण? शिवाजी पाटील, शिवाजी पवार, शिवाजी आणि कोण आणि कोण, शिवाजी कोण? चक्रवर्ती सम्राट छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी एक छत्री अंमल आपल्या देशामध्ये केला आणि अनेक देशांनी त्यांचा आदर्श घेतला, ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांचा सन्मानजनक उल्लेख जर झाला नाही तर येथून पुढची भाषा सुद्धा वेगळी असेल. आणि जे कोण कुटकारस्थान करतायत, खिशामधली दीड दमडी कधी समाजासाठी खर्च करत नाही, ती लोक समोर येत आहेत. अरे तुमचं योगदान काय समाजासाठी, शिवकार्यासाठी तुमचं योगदान काय? ज्यांचं योगदानच काय नाही ती लोक भूमिका मांडणार, आपला बुद्धिभेद करणार. 18 पगड जातीचं 12 बलुतेदार जातीचं समीकरण छत्रपती शिवरायांनी एकत्र केलं आणि असंख्य मावळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंना स्वप्न पडलं की माझ्या पोटी येणारं बाळ हे स्वराज्य स्थापक असलं पाहिजे, आणि ते स्वप्न उराशी बाळगून छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्वप्न पूर्ण केली.